Hi hello नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज आंबट चुक्याची भाजी बनवणार आहोत. तर हे बघा, आंबट चुक्याचे असे पानं असतात, गोल पानं असतात, अशा दांड्या असतात त्याला. अशी मग एक मूठभर मी अशी भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हे बघा, अशी एवढी एक बंच आहे असा एवढा असा त्याचा. तर ही आंबट चुक्याची भाजी खूप छान लागते चवीला, लहान मुलं, मोठे, आजारी माणसंसुद्धा खाऊ शकतात. चला तर वळूया आपण रेसिपीकडे. आता ही भाजी मी चिरून घेते. आता याचे पानं एकदम असे नाजूक असतात, कोवळेच असते ही भाजी, पटकन शिजते. चिरून घेते सर्व भाजी घेतली बघा चिरून सर्व. आता त्यासाठी काय साहित्य घेतले बघा तुम्ही. हे मूठभर शेंगदाणे भिजत ठेवले, हरभऱ्याची डाळ भिजत ठेवली स्वच्छ धुवून, हे दोन्ही पण भिजत ठेवलेले पंधरा वीस मिनिटापूर्वी. लाल तिखट घेतलं आहे, घरगुती मसाला, काळा मसाला, मीठ घेतले, हळद घेतली आहे अर्धा चमचा, आणि धना पावडर घेतली आहे, बेसन पीठ घेतले, पोहे खायचे दोन चमचे आणि गूळ घेतले. कारण ही भाजी आंबट असते ना, तर तिखटपणा बॅलन्स करण्यासाठी त्याला गूळ लागतोच हा. आता ही भाजी ना मी कुकरमध्ये शिजवून घेते, कुकरमध्ये टाकते ही भाजी. ही अशी पण भाजी लवकर शिजते, पण मग आपण याच्यात चण्याची डाळ आणि शेंगदाणे टाकणार आहोत ना, त्यासाठी मग हे आपण कुकर वापरतो. याला दोन तीन चिट्टा करून घ्यायचा. ही डाळ स्वच्छ धुतल्यामुळे याच्यात पाणी पण ठेवलेले, तर ती अशीच पाण्यासहितच याच्यात टाकते मी शिजण्यासाठी. आणि हे शेंगदाणे पण आता याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. याच्यात अर्धा ग्लास पाणी होतं. आता याला झाकण लावून शिजवून घेते मी, तीन ते चार शिट्ट्या करून घेते. झाल्यात बघा चार शिट्ट्या. आता उतरून घेते गॅसवरून कुकर. कुकर शिजली बघा भाजी छानपैकी अशी. अशी चमच्यानीच आता ही भाजी घोटून घेते. आता याच्यात गरम पाणी ओतते थोडं.
गोठली आता. आता याच्यामध्ये ना बेसन पीठ ॲड करून घेते आणि त्याच्या गाठी मोडून घेते असं फिरून. याच्यामध्ये गरम पाणीच टाकायचं, त्यामुळे भाजीला चव पण छान येते. आणि आंबट चुक्याची भाजी कोणत्याही हिरव्या पालेभाज्यामध्ये विटॅमिन्स, आयर्न असतं भरपूर प्रमाणामध्ये, त्यामुळे डोळ्यांसाठी पालेभाज्या आपल्याला आवश्यकच आहे शरीरासाठी खाणं. गरम पाण्याचा वापर केला आहे मी याच्यामध्ये. आता आपण फोडणी करून घेऊया. फोडणी देऊन घेऊया आपण. आता दोन चमचे तेल ॲड करते याच्यात. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या त्या टाकते आणि कोथिंबीर टाकते याच्यामध्ये. कोथिंबीरीमुळे याला छान अशी चव येते. आता याच्यामध्ये हळद टाकून घेते अर्धा चमचा, पिवळा मसाला एक चमचा, काळा मसाला एक चमचा, धना पावडर. आणि आता हे सगळं हलवून घेते चांगलं मस्त असं खमंग अशी फोडणी करायची. आणि आता याच्यामध्ये शिजलेली डाळ टाकायची. मस्त भाजी दिसते बघा, एकदम छान सुगंध सगळं घरभर दळवतोय मस्त पैकी. ही भाजी खूप चविष्ट लागते, आंबट गोड चवीची असते ना, त्याच्यामध्ये आपण गूळ ॲड करणार आहे. तिखट आंबट गोड चवीची. जे आजारी रुग्ण असतील ना त्यांच्या पण तोंडाला चव येते. आता ही भाजी ना चांगली उकळू द्यायची दहा मिनटं, कारण आपण याच्यामध्ये बेसन पीठ टाकलेलं आहे ना. ही भाजी उकळी आल्यानंतर थोडी घट्ट होईल अजून. आता याच्यामध्ये मीठ ॲड करून घेते, चवीनुसार मीठ आणि गूळ टाकायचा बघ, हा गूळ. आता उकळू देते ही दहा मिनटं चांगली. उकळली आहे बघा भाजी छान आता, घट्ट पण झाली बघा. ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खूप सुरेख लागते ही भाजी. गरम गरम भाताबरोबर तर खूपच छान लागते. गावरान पद्धतीने आंबट चुक्याची भाजी.
रेडी आपली आंबट चुक्याची भाजी. उतरवून घेते आता. ही तुम्ही भाता गरम गरम भातासोबत खाऊ शकता, ज्वारीची बाजरीची भाकरी, चपाती याच्याबरोबर खाऊ शकता. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते गार्निशिंगसाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.